मेळावा पार पडलेला आहे शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे तसं म्हणाल गेलं तर आम्ही दर दोन तीन महिन्यामध्ये तालुका बैठक घेत असतो आजही तालुका बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये लोकसभा असेल विधानसभा असेल जिल्हा परिषद असेल किंवा शिवसेनेची रचनात्मक जी कार्यकारणी असते गाव पातळीपासून तर तालुका पातळीवर त्या पद्धतीची चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली आणि येत्या वीस तारखेपर्यंत पूर्ण तालुक्याच्या जिल्हा परिषद गटवैत आम्ही या ठिकाणी पुन्हा मेळावे घेणार आहोत आणि संघटना बांधणी असेल लोकसभेची निवडणूक असेल विधानसभा असेल जिल्हा परिषद असेल याच्या तयारीला आम्ही आजपासून लागणार आहोत लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार निश्चितपणाने आम्ही त्यांचं स्वागत करतो की ते मूळ विचारधारेमध्ये पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि मूळ विचारधारेमध्ये नसल्यामुळे जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांचं निश्चितपणाने स्वागत करू आणि मला तरी असं वाटतं की सुभो का भुला शाम तो वापस घरको आजाय तुमची भुला नाही केली हे बघा मागच्या काळातही ते सगळ्यांचे या जिल्ह्यामध्ये माहिती असेल की सूर्य भाजपचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती आणि मंत्री म्हणून ओळख होती त्यांनी विचारधारा सोडल्यानंतर साहजिक आहे त्या बऱ्याच वेळेस एकाही केली पण आता जर ते आपल्या मूळ विचारधारेमध्येच येत आहेत निश्चितपणाने आम्ही त्या टीकेला काही प्रत्युत्तर देणार नाही ते विसरून जाऊ आणि एक नवा अध्याय या सुरू अध्यायच्या मलाही माहिती पडलेली आहे नऊ तारखेच्या आसपास चंद्रपूरमध्ये त्यांचा प्रवेश होईल अशी माहिती मला मिळालेली आहे आणि विदर्भातून खानदेशामध्ये ते इकडे येतील अशी माहिती मला मिळाली हे मला त्याच्यात नाशिक असेल रत्नागिरी असेल शिंदे गट या पाच जागांसाठी शिंदे गटाची जागा नाशिकची जागा ही शिंदे गटाचीच आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जे मतदार आहेत त्याच्यामध्ये फक्त नाशिक जागा शिवसेना लढते त्यामुळे शिंदे गटालाच ही नाशिकची जागा मिळावी अशी पूर्ण उत्तर भारताच्या शिवसैनिकांची मागणी आहे आपण ऐकलं असेल आम्ही आमचे प्रचार करणार आहोत ही भूमिका मांडलेलीच आहे आम्ही निश्चितपणाने आम्ही विचारधारेच्या बाहेर जाणारे लोक नाही आहोत आम्ही प्रचार करणार पण मागच्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याची सुद्धा बरेच कार्यकर्त्यांनी ने नेते मंडळींनी या ठिकाणी मांडणी केली की मागच्या काळात आपण काम करूनही काही ठिकाणी बंडखोऱ्या झाल्या होत्या त्या होऊ नये म्हणून वरच्या पातळीवर तुम्ही चर्चा करावी अशी मागणी केलेली आहे

या ठिकाणी नाही नाही आणि आम्ही काम करू फक्त अपेक्षा एवढी आहे मागच्या वेळेस वेळेस जे झालं ते पुढच्या मला वाटतं खात्री बाळगून आम्ही आमचं काम करणार आहे झालं ते आता देखील होणार आहे अनेक चर्चा आहेत मध्ये आहेत काही कार्यकर्त्यांमध्ये आहेत जर तसं झालं तर तुमची भूमिका काय हे बघा चर्चा जरी असल्या तरी आम्ही त्या चर्चा आम्हालाही ऐकायला मिळत आहे पण आम्ही त्या चर्चेवर विश्वास ठेवत नाही आम्ही आमच्या प्रारब्धावर आणि हृदय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते आहोत आम्ही जे करतो हो आहोत ते निश्चितपणाने धर्माच्या माध्यमातनं हिंदू धर्माच्या विचाराच्या माध्यमातनं जे पक्षांची बांधणी झाली त्या जा भव्या झेंड्याकडे बघून नरेंद्र मोदींना या देशाचं पंतप्रधान करावं तिसऱ्या वेळेस याच्याकरता आम्ही हे काम करतो आहोत आणि मला तरी असं वाटतं की आमचा त्याच्यामध्ये खारीचा वाटा राहणार आहे पुढच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा नरेंद्र मोदींच्या सरकार महाराष्ट्रामध्ये विधानसभेत यावं त्याच्या करता त्यांनी आमचं काम करावं ही आमची मानसिकता आहे आणि ही आमची इच्छा आहे ती पूर्ण करतील पाटलांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे हे बघा उन्मेश पाटलांचा विषय हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे बघा माणूस गेला म्हणजे पक्ष जातो असं होत नाही संघटन हे काही प्रमाणामध्ये खिडकिड होत पक्ष उभा होत राहतो आणि मला तरी असं वाटतं की हा जरी व्यक्तिगत त्यांचा विषय असला तरी हा एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून भाजप शिवसेनेचा बाले किल्ला राहिलेला आहे आणि पुढच्या काळातही नाही बबनराव गोल शिवसेनेचेच आहे आणि शिवसेनेत देत आहे धनुष्यबांकडे बाळासाहेबांच्या शिवसेनेत आहे धन्यवाद चलो